आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की बाबा कर्जमाफी विषयी जे उपोषण अमरावती या ठिकाणी बच्चू कडू साहेबांनी, माजी मंत्री यांनी 7 दिवस उपोषण केलेलं होतं, अन्नत्याग उपोषण केलं होतं. या उपोषणाला कुठंतरी बळ आलं किंवा नाही आलं, किंवा या उपोषणाचा फायदा शेतकऱ्याला होणार आहे किंवा नाही आणि कोणते शेतकरी याच्यासाठी पात्र होणार आहेत आणि कोणते शेतकरी थकबाकी असलेले शेतकरी असतील किंवा चालू बाकीदार शेतकऱ्याला फायदा होणार आहे किंवा नवीन कर्ज त्यांच्यासाठी मिळणार आहे का नाही, किंवा बच्चू कडू साहेबांना ज्या 14 ज्या मान्य जे 17 ज्या हे होत्या, त्याच्या गोष्टी होत्या, त्या म्हणजे त्यांच्या मागण्या होत्या, त्या कोणकोणत्या गोष्टी मागण्या होत्या आणि त्या मागण्या पूर्ण होणार का नाही, आणि यांनी स्पेशल समिती कोणती नेमलेली आहे आणि याच्या समितीच्या माध्यमातून कशा पद्धतीने शेतकऱ्याची कर्जमाफीविषयी माहिती गोळा करण्याची काम करणार आहे. त्याच्यानंतर बँकेच्या साहाय्याने किंवा बँकेच्या नोटिसाच्या साहाय्याने किंवा बँकेमध्ये किती कर्ज आहे आणि याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत आणि इसवी सन केव्हापासून या शेतकऱ्याला कर्जमाफी होणार आहे, याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही गोष्टी आपल्याला याच्यामध्ये क्लिअर करायच्या आहेत आणि कोणकोणते शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत आणि काय आहे आणि काय म्हणजे शेतकऱ्याला कोणतं काम करायचं आहे आणि कोणत्या बाबीकडे लक्ष द्यायचं आहे आणि कोणती गोष्ट करायची नाही आणि कोणती गोष्ट करायची आहे, याच्याकडे आपल्याला सर्व या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बरेच प्रश्न शेतकऱ्याला निर्माण झालेले आहेत की बाबा शेतकऱ्याची कर्जमाफी होणार का? आता याच्यामध्ये बच्चू कडू साहेबांनी जे उपोषण केलेलं होतं त्या उपोषणाच्या माध्यमातून सरकार विसर पडलेला होता, त्या विसर पडलेला होता, त्या विसर पडलेला याच्या उपोषणाच्या माध्यमातून माननीय फडणवीस साहेबांनी त्यांच्या उपोषणाला हे करता त्यांना अन्नत्याग उपोषण त्यांच्या फोनच्या माध्यमातून त्यांनी त्यांना फोन केलेला होता बच्चू कडू साहेबांना की बाबा तुम्ही जे अन्नत्याग उपोषण केलेलं आहे तुमची आम्हाला गरज आहे आणि तुम्ही ते उपोषण तुम्ही मागे घ्या, आम्ही तुमच्या सर्व गोष्टी मान्य करतो असं म्हणून त्यांनी फोन केलेला होता. आणि त्या फोनच्या माध्यमातून बच्चू कडू साहेबांनी त्या अन्नत्यागाच्या उद्योगमंत्री जे होते त्यांच्या माध्यमातून त्यांनी उपोषण सोडण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यांनी त्यांच्या आता बच्चू कडू साहेबांनी त्यांनी म्हटलेलं आहे सरकारला, महायुती सरकारला असं म्हटलेलं आहे की बाबा ज्या गोष्टी तुम्ही आम्हाला जे सांगितलेल्या आहे आम्ही 2 ऑक्टोबर पर्यंत आम्ही तुमची वाट बघणार आहोत आणि 2 ऑक्टोबर पर्यंत आमच्या समितीच्या माध्यमातून जे काही तुम्ही समिती नेमलेली आहे त्या समितीच्या माध्यमातून आम्हाला कुठल्याही प्रकारचा जर तुम्हाला तुमच्याकडून उत्तर मिळालेलं नाही किंवा कोणत्याही गोष्टीच्या बाबीमध्ये विचार जर नाही केला तर आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू आणि जे विधानसभेच्या पायरीवर आम्ही अमर उपोषण करण्याचंही आम्ही ठरवण्यात येईल असं त्यांनी नजरेत शासनाच्या आणून दिलेलं आहे. महायुती सरकारने जेव्हा महायुती सरकारच्या विधानसभेच्या अगोदर त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं होतं की आम्ही आलो, महायुतीचं जर सरकार आलं तर आम्ही तुम्हाला सर्व शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. आणि माननीय अजित पवार साहेब असे म्हणत आहे की जेव्हा शेतकऱ्याला गरज आहे तेव्हा आम्ही शेतकऱ्याची मदत करू आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. आता बरेच मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या वरती मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ आपल्या ज्या पाण्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या शेतीचे नुकसान झालेलं होतं आणि त्या शेतीच्या नुकसान पाय मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये कांदा असतील, सोयाबीन असतील, तूर असतील, मूग असतील, जे काही शासनाचं जे पीक असेल त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये पुराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आहे. आणि पेरणीच्या आता जे त्यांना पेरणीसाठी जे लागणारा खर्च आहे ते खर्च सुद्धा मिळवण्यासाठी त्यांना पैशाची तोडजोड करावी लागत आहे. आणि या जर तोडजोड करत असताना जर शासनाने शेतकऱ्याकडे लक्ष दिलं नसलं, शेतकऱ्याकडे लक्ष देत नसेल तर शेतकऱ्याला कुठंतरी याच्यामध्ये शासनाला याच्यामध्ये शेतकऱ्याच्या बाजूच्या त्यांना कुठंतरी त्यांचं हे करावं लागणार आहे आणि त्यांचा मोबदला शेतकऱ्याला कुठल्या प्रकारचा अन्न म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला भाव जसा कांदा असतील, निर्यात कांदा असतील, सोयाबीन असतील, तूर असेल, मूग असेल, जे शासनाचे जे शासनाने म्हटलेलं होतं की बा आमचं सरकार आलं तर आम्ही तुम्हाला दुप्पट भाव देईल, कुठल्याही प्रकारचा दुप्पट वगैरे भाव दिलेला नाही, शेतीला कुठल्याही प्रकारचा भाव व्यवस्थित मिळत नाही आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी अडचणीमध्ये आहे. आता याच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती असेल, नैसर्गिकच्या जे निसर्गाने जे आपत्तीच्या निर्माणामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी अडचणीत आलेला आहे. बाजारभाव नाही, शासकीय भाव नाही, त्याच्यानंतर शासकीय अनुदान नाही, हरभरा असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, अशा अनेक प्रकारच्या ज्या माध्यमातून जे शेतकऱ्याच्या असतात त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं त्यांनी हे केलेलं नाही. आता याच्यामध्ये 2019 पासून ते 2025 पर्यंत जेवढं शेतकऱ्याचं कर्जमाफी थकीत आहे अशा शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्या ज्या बँकेच्या नोटीस वगैरे आल्या आहेत त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता तुम्ही तुमच्या कर्जमाफीची वाट बघायची आहे आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचं रिन्यू वगैरे तुम्ही करू नका. तुम्हाला शेतकऱ्याची कर्जमाफी 100% होणार आहे आणि जर नाही झाली तर आपले माननीय माजी मुख्यमंत्री बच्चू कडू साहेब यांनी उपोषणाचा पुन्हा एक तारीख त्यांनी दिलेली आहे. 2 ऑक्टोबर पर्यंत सर्व शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे आणि जे काही तुमचे त्यांनी तेवढं हे केलेलं आहे त्याच्या सर्व गोष्टी त्यांना मान्य असेल तर त्यांनी हो म्हणतील आणि त्यांचा अमर उपोषण करण्यासाठी तयार असतील. त्यांनी माननीय फडणवीस साहेबांनी त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून त्यांनी हे पत्र दिलेलं आहे आणि ग्वाही दिलेली आहे की आम्ही त्याचा सर्व शेतकऱ्याचा सातबारा कोरा होऊ. 15 दिवसाच्या आत, म्हणजे जेव्हा उपोषण सोडलं त्याच्या म्हणजे 15 दिवसाच्या आत तुम्हाला सर्व शेतकऱ्याच्या विशेष समिती नेमा आणि त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्हाला कशा निर्णय घ्यायचा आहे आणि कशा पद्धतीने काय करायचं आहे याच्या सर्व गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. आणि योग्य ती वेळ शासनाने कर्जमाफीसाठी त्यांनी द्यायला पाहिजे आणि शासनाने कर्जमाफी करायला पाहिजे. आणि शासनाने जर कर्जमाफी केली नाही तर शेतकरी रस्त्यावर उतरण्यासाठी तयार होतील आणि बच्चू कडू साहेबाच्या सोबत असतील. आणि यांनी जर नवीन कर्ज जर जुने कर्ज जर नाही जर फेडले तर तुम्हाला नवीन कर्जासाठीही तुम्हाला अप्लाय करण्यासाठी माननीय फडणवीस साहेबांनी त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून त्यांनी तयार केलेलं आहे. आणि असं जर शासनाने जर आश्वासन देऊन जर त्यांच्याकडे जर लक्ष जर देत नसेल तर तुम्हाला बरेच शेतकरी रस्त्यावर उतरण्यासाठी तयार आहेत आणि सर्व शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचते करा. आणि कर्जमाफी जर व्हायची असेल तर तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना एकजुटी होऊन सर्व शेतकऱ्याच्या समस्याचं निराकरण आपले बच्चू कडू साहेबांनी अमर उपोषण केलं होतं, ज्यांच्या माध्यमातून बरेच त्यांच्याकडे त्यांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी कांगणे सर असतील, त्याच्यानंतर कराळे सर असतील, त्याच्यानंतर जरांगे पाटील असतील, सर्व काही आमदार असतील, खासदार आहेत, त्यांच्या यांना भेटून दिलेले आहेत आणि त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या सरकारपर्यंत पोहोचती करतील असे सर्व शेतकऱ्याच्या बाजूने बोलत राहत असतील. त्यांना सर्व शेतकऱ्याचा पाठिंबा आहे आणि सर्व शेतकऱ्याला करण्यात येते की बुवा असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचती करा. म्हणजे शासनाचे आपल्याला लवकरात लवकर कर्जमाफी होणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्याच्या म्हणजे बँकेच्या नोटिशीला घाबरून न जाता तुम्हाला थोडा वेळ वेट करायचा आहे. वेट करून तुम्हाला सर्व गोष्टीची बाब आपल्याला विचार करून सर्व गोष्टीचं नियोजन करायचं आहे आणि सर्व गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला एकत्र येण्यासाठी तयार व्हायचं आहे.